नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रात हलकी ढगाळ परिस्थिती आहे. उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी देखील सक्रिय होण्याची शक्यता आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र हे श्रीलंकेच्या जवळून अरबी समुद्रात सरकलं असून अरबी समुद्रात अजूनही त्याचं अस्तित्व सक्रिय आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात तयार होते. उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होत असून तो अति उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. G F S ten days maximum temperature forecast मॅपनुसार आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये उष्णतामान वाढू लागलं आहे. त्याचबरोबर दक्षिण भारतातही उष्णतामान वाढणार आहे. प्रत्येक दिवशी या तापमानात आता वाढ होत जाणार आहे. उत्तर भारतात येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे जरी थोडा अधूनमधून काही भागात थंडीचं वातावरण तयार होत असलं तरी महाराष्ट्रात मात्र सातत्याने तापमान वाढत जाणार आहे. आणि आपण बघतो की साधारण दहा तारखेनंतर किंवा नऊ तारखेनंतर या तापमानात मोठी वाढ होणार आहे. आणि आपण यापूर्वींच्या काही व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की यावर्षीचा उन्हाळा हा इतर उन्हाळ्यांपेक्षा कडक असण्याची शक्यता आहे. याचं कारण असं आहे की जानेवारी फेब्रुवारी हा कोरडा गेलेला आहे आणि अद्याप अवकाळी पावसाची हजेरी ही महाराष्ट्रात मार्चमध्ये लागलेली नाही. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाचं क्षेत्र मालदीवच्या दरम्यान तयार झालेलं आहे. उत्तर भारतात अति उत्तरेला एक डब्ल्यू डी सक्रिय होतोय. उद्या चार तारखेला कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होईल, परंतु उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. मात्र पाच तारखेपासून संपूर्ण भारतातील पावसाचा प्रभावच कमी होत जाण्याची शक्यता आहे. हा प्रभाव जवळपास दहा तारखेपर्यंत कमजोर राहील. दहा तारखेला उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पुन्हा कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात सरकलेलं कमी दाबाचं क्षेत्र आता कमजोर होणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय आहे.
पाच तारखेपासून पुन्हा एकदा भारतातील पावसाचं प्रमाण घटणार आहे. जवळपास दहा तारखेपर्यंत हे पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु दहा तारखेपासून पुन्हा उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होतील आणि बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. साधारण पंधरा मार्चपर्यंत तरी पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी मार्चचा उत्तरार्ध पावसाळी असण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार आपण जर धावता अंदाज घेतला तर आपण स्पष्टपणे बघतो उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येत आहेत आणि दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची स्थिती आहे. सध्या आपण महाराष्ट्राची स्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेनंतर थोडं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं, मात्र पंधरा मार्चपर्यंत उघडीप राहण्याची शक्यता आहे. उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या टोकांनाच केवळ पावसाची परिस्थिती राहील असा प्राथमिक अंदाज आहे. आज तीन तारखेला आपण बघतो अकोला, अमरावती, नागपूर या भागात छत्तीस अंश, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, सोलापूर या भागात सदोतीस अंश, तर याबरोबरच दापोली या भागात देखील सदोतीस अंश सेल्सिअस तापमान आहे. पालघरला पस्तीस अंश सेल्सिअस. तर या याचा अर्थ असा होतो की महाराष्ट्रामध्ये जरी एक हजार दहा हेक्टोपास्कल हवेचा दाब असला, उत्तरेकडून वारे असले तरी देखील महाराष्ट्रात तापमान आता वाढू लागलं आहे. हीच बाब आपण जेव्हा उद्यासाठी बघतो तेव्हा आपण अमरावती, नागपूर या भागात सदोतीस अंश, तर गडचिरोली, चंद्रपूर आणि नांदेड, सोलापूर भागात अडोतीस अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे. याचा अर्थच असा होतो की प्रत्येक दिवशी तापमान आता वाढत जाण्याची शक्यता आहे. हीटवेव्हमुळे गेल्या सोळा वर्षामध्ये कशा पद्धतीने डेथ्स झालेले आहेत, दोन हजारला दोन हजार पाचशे सहासष्ट, दोन हजार चारला तीन हजार पाचशे सतरा, दोन हजार आठला तीन हजार सातशे चोपन्न, तर बारा ते पंधराच्या दरम्यान आपण साधारण बघतो की ह्या पाच वर्षामध्ये सहा हजार पाचशे बत्तीस म्हणजे जवळपास दुप्पट ही संख्या झालेली आहे. प्रत्येक वर्षी आपण बघतो की हे प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि ही फार चिंतेची गोष्ट आहे. त्यामुळे होणाऱ्या परिणामांवर सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आज देखील महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती राहील. साधारण एक चार तारखेपर्यंत ही काही विभागात तुरळक ढगाळ परिस्थिती निर्माण करणारं वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे.
उष्णतामान आणि ढगाळ परिस्थिती अशी संमिश्र परिस्थिती जेव्हा असते तेव्हा उष्णतामान वाढलेलं आहे, दमट वातावरण होण्याची शक्यता आहे. सर्वांनी काळजी घ्या. या मॉडेलने तरी पंधरा तारखेपर्यंत फारसं विशेष वातावरण दाखवलेलं नाही, मात्र पंधरा तारखेनंतर महाराष्ट्रातील वातावरणात खूप बदल होतील असं दिसतंय. परंतु आपल्याला माहिती आहे दूरवरचे अंदाज आपण सुरुवातीला घेत नाहीत, कारण त्यामध्ये सारखा बदल होत जातो. परंतु एकूण जो अंदाज दिसतोय त्या अंदाजानुसार पंधरा मार्च नंतर हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. म्हणजे पहिले पंधरा दिवस तरी महाराष्ट्रात पावसाची फार कमी शक्यता आहे, मात्र त्यानंतर वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.